गुरुब्रह्मा गुरु विष्णू गुरुदैव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सप्रेम नमस्कार मित्रांनो, मनपूर्वक स्वागत आहे आपल्या या नवीन यूट्यूब चॅनलवरती. आपल्या भारतभूमीत असंख्य महान ग्रंथ, वेद, उपनिषद, रामायण आणि महाभारत, आणि याच महाभारतामध्ये जन्माला आलेला आहे जीवनाचा मार्गदर्शक ग्रंथ, शाश्वत ग्रंथ म्हणजे श्रीमद भगवद्गीता. तर मित्रांनो, आपण असं ठरवलं आहे की रोज एका नव्या दिवशी एका नव्या श्लोकासह गीतेतून शिकण्यासाठी इथे भेटूया. तर मित्रांनो, कुरुक्षेत्रात पांडव आणि कौरव युद्धासाठी तयार आहेत. अर्जुन आपल्या कुटुंबीय, गुरु आणि मित्रांना शत्रूच्या बाजूला पाहून शोकात पडतो. त्याला कर्तव्य, कर्म आणि धर्म यामध्ये गोंधळ होतो. अर्जुन मार्गदर्शनासाठी कृष्णाकडे वळतो आणि या क्षणी श्रीमद भगवद्गीतेचा संवाद सुरू होतो. तर मित्रांनो, हा होता सृष्टभूमीचा भाग म्हणजेच सुरुवात. उद्याच्या पहिल्या श्लोकासाठी परत भेटूया. हरे कृष्ण.